नमस्कार, धार्मिक चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री दत्त जन्मकथा. अत्रिमुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सान्निध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी. वेळी अवेळी आलेला पाहुणा अनुसुयेच्या आश्रमातून कधी उपाशी पोटी गेला नाही किंवा रिक्त हस्ताने गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा तिला भिवून वागे. अग्नी तिच्यापुढे शीतल होई, पवन तिच्यापुढे नम्र होई. तिच्या शापाच्या भयाने सारी पंचमहाभूते तिच्यावर थरथर कापत. एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव, पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दलचा असलेला अत्यंतिक आदर, यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वतोमुखी आले. ही वार्ता अर्थात नारद मुनींच्या सुद्धा कानावर गेल्याशिवाय राहिली नाही. नारदांचे नावच मुळी कळीचा नारद. तेव्हा ही वार्ता त्यांनी वैकुंठी जाऊन लक्ष्मीला सांगितली. पार्वती पुढे अनुसुयेचे पतिव्रतेचे गुणगान गायले. सावित्री पुढे तिच्या आदरातिथ्याविषयी मनोद्गार काढले. तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसुयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसुया यत्किंचित मानव व आपण देवी, तेव्हा या अनुसुयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही. तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतींजवळ बोलून दाखविला. तेव्हा त्या त्रयमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश क्रोधाने संतप्त झाल्या आणि म्हणाल्या, ही पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग जरूर करू. अशी प्रतिज्ञा करून ते तिघे मिळून मृत्यूलोकास येण्यात निघाले. त्या तिघांनी ब्राह्मणाचे रूप घेतले. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा थाटात ते तिघे अत्रिमुनींच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ. अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसुयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना ताटावर बसवून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्ही लांबून आलो असून तुझे सुंदर स्वरूप पाहून आम्हास इच्छा झाली आहे की तू नग्न होऊन आम्हास अन्न वाढावे. हे वचन ऐकताच अनुसुया चिंतन करीत मनात म्हणाली, हे कोणी कारणिक पुरुष माझे सत्व पाहण्यासाठी आले असावे. यास जर विन्मुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतींचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे. असे मनात आणून सती म्हणाली, थांबा, तुमच्या इच्छेप्रमाणे करते. एवढे बोलून अनुसुया तात्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यास ही सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पतीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले, हे गंगोदक अतिथींच्या अंगावर उडव.
व त्यांना इच्छा भोजन दे. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे ती तीर्थाचे पंचपात्र हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली. हातातील गंगोदक त्या तिघांवर उडविले. तो काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले. लहान बालक, अगदी लहान. ती तीन गोजिरी गोजिरी बालके पायांजवळ लोळू लागली. तेव्हा अनुसूयेने तत्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले. अशा तऱ्हेने गंगोदक उडविल्यावर तिघा अतिथींची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असे समजून अनुसूयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करविले. त्यांची क्षुधा निवारण केली व त्यांना पाळण्यात घालून थोपटून निजविले. असे या पतिव्रताचे फळ आहे. अशी कित्येक युगे लोटली, पण ही तिन्ही बाळे मात्र आहेत त्याच स्वरूपात राहिली. असं होता होता एकदा नारद मुनींची स्वारी अत्रिमुनींच्या आश्रमात आली. मुनींनी त्यांना आदराने स्वागत केले, बसावयास आसन दिले. तेव्हा त्याच ठिकाणी ही तिन्ही बालके ब्रह्मा, विष्णू, महेश रांगत खेळत असताना नारदांनी पाहिली. नारदांनी त्या बालकांना तत्काळ ओळखले, पण ते काहीच बोलले नाही. अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले. ही गोष्ट त्यांनी लक्ष्मी, पार्वती व सावित्री यांना सांगितली. तेव्हा त्या फार चिंताग्रस्त झाल्या. तेव्हा त्या तिघांनी नारदांना हात जोडून अशी विनवणी केली की, हे मुनिवर, आम्हाला त्या अत्रिमुनींच्या आश्रमात घेऊन चला, म्हणजे आम्ही आपापले पती परत शोधून घेऊन येऊ. तेव्हा नारदांनी त्यांना तो अत्रिमुनींचा आश्रम दाखविला. तिकडे या तिघी त्या अनुसयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुणा भाकूक झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसयेची क्षमा मागितली. तेव्हा त्या अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्रिमुनींनी गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसया बाहेर आली. त्या बालकांवर गंगोदक शिंपडले. तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश. इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. त्यावेळी विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसये, आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत. इच्छित वर माग. तेव्हा अनुसुयेने तिघे बालक ब्रह्मा, विष्णू, महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्रप्रेमाने राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान झाले. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला. तीन शरीर, 6 हात आणि तेजस्वी अंगकांतीचे हे बालक पाहून सती अनुसयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य होय. तेव्हापासून आजतागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्तांच्या देवालयात दत्तजयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो. श्री क्षेत्र गाणगापुरी येथे हा जन्मसोहळा दुपारी 12 वाजता केला जातो. काही क्षेत्री हा प्रदोषकाळी साजरा होतो. श्री दत्तात्रय अवतार निर्गुण आणि निराकार असला तरी श्री दत्त संप्रदाय सगुणोपासक आणि गुरुभक्तिप्रधान आहे. याचबरोबर योगमार्ग, हठयोग, कठोर अनुष्ठान आणि आत्मक्लेश याही परंपरा दत्त संप्रदायामध्ये प्रचलित आहेत.
सगुण भक्ती आणि उपासना ही दत्त संप्रदायाची मध्यवर्ती भूमिका आहे. गुरुपरंपरेला महत्त्व असूनही दत्त संप्रदायामध्ये श्री गुरु दत्तात्रयांनाच गुरु मानले आहे. त्यामुळे त्यांच्या किंवा त्यांच्या अवतारांच्या मूर्तीचे किंवा पादुकांचे पूजन प्रामुख्याने केले जाते. शुद्ध आचार, सर्वभूती परमेश्वर, सर्वाविषयी प्रेम, नामस्मरण, योग, ध्यान, निस्वार्थी आचरण यातून आत्मोन्नती आणि मुक्तीची वाट शोधता येते, हे दत्त संप्रदायाचे मत आहे. shri gurudev datt.